या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
होळीच्या पार्श्वभूमीवर होणारी अमाप वृक्षतोड होऊन पर्यावरण धोक्यात येऊ नये म्हणून कराडमध्ये होळीसाठी कराड नगर परिषदेने विनामूल्य पर्यावरणपूरक sarpan होळी मंडळांना देण्याचा निर्णय घेतला आहे. होळी हा हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. होळीसाठी खूप मोठ्या प्रमाणावर लाकडाचा वापर केला जातो. स्वाभाविकच या लाकडासाठी होणाऱ्या वृक्षतोडीमुळे पक्षी, प्राणी, मानव व एकूणच पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. आपण वेळीच सावध झालो नाही तर आपल्या पुढील पिढीला याचा त्रास भोगावा लागणार आहे. लाकडाला पर्याय म्हणून पालापाचोळा, उसाच्या चोयट्या, बगॅस व शेण यापासून बनविण्यात आलेले उपयुक्त sarpan होळीसाठी कराड नगर परिषद व होळी उत्सव समितीच्या वतीने कराड शहरातील सर्व होळी मंडळांना विनामूल्य उपलब्ध करून दिले आहे. या सरपणाचा वापर होळीसाठी करून केंद्र सरकारच्या वसुंधरा बचाव अभियानाला सहकार्य करा व पर्यावरण रक्षणाच्या अभियानात आपले योगदान द्या असं आवाहन करण्यात आलं असून या सरपणासाठी कराड नगर परिषदेच्या आरोग्य विभागाशी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत संपर्क साधावा असंही सूचित करण्यात आलं आहे. Nitin Dhapare, Y Z India T V, Karad.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.